नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज मी इडलीचा आणखी एक प्रकार Podi Idli कशी करायची ते दाखवणार आहे. या छोट्या छोट्या मसाला इडली खूप छान लागतात, नुसत्या किंवा चटणीसोबत खाऊ शकता. यासाठी लागणारी पोडी अर्थात डाळी आणि मिरच्यांची पावडर तयार असेल तर अगदी झटपट होते. पोडी बनवण्यासाठी अर्धा कप उडीद डाळ, पाव कप हरभरा डाळ, 1 टेबलस्पून तीळ, 1 टेबलस्पून कुळीथ घेतले आहेत. काही ठिकाणी हुलगे म्हणूनही ओळखले जाते. उडीद डाळ आणि चणा डाळ खमंग भाजून घ्यायचे आहेत. डाळी भाजताना अगदी थोडंसं एखाद चमचा तेल घालावं, म्हणजे डाळी व्यवस्थित भाजल्या जातात. गॅस मंद आचेवर ठेवून एकसारखं हलवत डाळी भाजून घ्यायच्या आहेत. डाळी कच्च्या राहू देऊ नयेत, चांगल्या खरपूस रंगावर भाजून घ्याव्यात. डाळी भाजून घ्यायला 7 ते 8 मिनिटं लागली आहेत. आता कुळीथ किंवा हुलगे भाजून घ्यायचे आहेत. कुळीथ भाजताना वर उडतात, त्यामुळे काळजीपूर्वक भाजावे. या 2-3 प्रकारच्या मिक्स डाळींमुळे मसाला पावडर छान खमंग लागते. कुळीथही खरपूस भाजून झाले आहेत. आता तीळ भाजून घ्यावेत. कढई खूप गरम झाली आहे, त्यामुळे गॅस बंद केला आहे. तीळ फुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घेतले आहेत. एकूण 50 ग्रॅम सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. यापैकी निम्मी बेडगी मिरची आहे, म्हणजे रंग छान येतो, आणि काही संकेश्वरी मिरच्या आहेत किंवा इतर कुठलीही मिरची तिखटपणासाठी वापरू शकता. तीळ भाजून झाले की त्याच कढईत मिरच्याही भाजून घ्याव्यात. भाजताना थोडंसं तेल घालावं. तुमच्या अंदाजाने देखील मिरच्या घेतल्या तरी चालतील. मिरच्यांचा नरमपणा जाऊन थोड्याशा कडक होतील इतपत भाजायच्या आहेत. थंड झाल्यावर सर्व साहित्य बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालावं, चवीप्रमाणे मीठ घालावं. अगदी एकसारखं बारीक नाही, पण थोडंसं जाडसर रवाळ पीठ असतं त्याप्रमाणे बारीक करून घ्यायचं आहे. खाताना डाळ दाताखाली येत नाही ना, तेही एकदा चेक करावं, नाहीतर आणखी बारीक करून घ्यावे. दिलेल्या प्रमाणानुसार ही पावडर एकदाच करून ठेवू शकता. या पोडीमध्ये तेल किंवा दही घालून इडली किंवा डोशासोबतही खाऊ शकता किंवा डोसा करताना वरून चटणीप्रमाणे लावू शकता किंवा मेथकूटप्रमाणे भातात मिक्स करूनही छान लागते. कोरड्या हवाबंद डब्यात भरून ठेवल्यास ही पोडी 3 ते 4 महिने तरी आरामात टिकते. इडलींसाठी तुम्ही नेहमीचं बॅटर जसं बनवता तसं बनवून घ्यावं. मी 1 कप उडीद डाळ आणि 2 कप इडली रवा असं प्रमाण वापरून हे पीठ तयार करून घेतलंय. तुम्ही जर दुसरं प्रमाण वापरलं असेल तरी चालतं किंवा इडलीचं तयार पीठ जे मिळतं ते वापरलं तरी चालेल.
छोट्या इडल्या बनवण्यासाठी हे असं लहान आकाराचं इडली पात्र मिळतं. दोन प्रकारचे इडली पात्र येतात. एक हे असं ज्यामध्ये अगदी छोट्या छोट्या इडल्या बनतात आणि दुसऱ्यामध्ये त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या इडल्या होतात. कोणत्याही प्रकारचं स्टँड वापरू शकता किंवा तुमच्याकडे जे इडली पात्र आहे ते वापरलं तरी चालतं. नेहमीच्या मोठ्या आकारामध्ये इडल्या करून त्या चार भागांमध्ये कापून घेऊ शकता. साच्याला असं व्यवस्थित तेल लावून घेतलंय म्हणजे इडल्या तळाशी चिकटणार नाही. आता यामध्ये बॅटर भरावं. अगदी एक एक चमचाच पीठ मावतं. इडली कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी उकळायला ठेवलंय. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये हे स्टँड ठेवावं. सुरुवातीला 7-8 मिनिटं हाय फ्लेमवर आणि नंतर 2-3 मिनिटं लो फ्लेमवर इडल्या वाफवून घेतल्या आहेत. छोट्या असल्यामुळे एकूण 10 मिनिटात इडल्या वाफवून होतात. 2-3 मिनिटांनंतर काळजीपूर्वक झाकण उघडावं. सगळ्या इडल्या अशा काढून घेतल्या आहेत. अगदी छोट्या छोट्या 1 बाईट एवढ्या इडल्या होतात. आता पॅनमध्ये एक मोठा चमचा बटर किंवा साजूक तूप काढावं. यामध्ये आवडीनुसार 1 चमचा तयार केलेली पावडर घातली आहे. तूप असल्यामुळे गॅस बारीकच ठेवावा. पावडर तुपात एकसारखी मिक्स करून झाली की यामध्ये तयार केलेल्या इडल्या घालाव्यात. मसाला इडलींना एकसारखा लावून घ्यावा. जर शिल्लक राहिलेल्या इडल्या असतील आणि पोडीही तयार असेल तर इडल्या कापून त्यांच्यापासून अशा प्रकारे झटपट Podi Idli करता येतील. इडल्या तुपामध्ये मसाल्यासोबत एकदा परतून घ्याव्यात. जर तुमच्याकडे खाण्याचे खोबरेल तेल असेल तर एखाद चमचा घालू शकता, छान स्वाद येतो. तयार आहे गरम गरम Podi Idli. त्याचप्रमाणे रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.